क्रमांक पाच.
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये शांतीनगर, येरवडा, विश्रांतवाडी, कळस या भागामध्ये गेले पस्तीस चाळीस वर्ष सातत्यानं झोपडपट्टीचा भाग असल्यामुळे त्याच्यात कायम पाणी त्यांच्या घरामध्ये शिरतंय. एका एका घरामध्ये नदीच्या लगतच्या असणाऱ्या घरामध्ये वीस वीस पंचवीस फूट पाणी असतं. आणि म्हणून शासनाला माझी मागणी आहे की जी काही सहाशे पन्नास घरं आहेत, या घरांच्यावर जे कायम संकट येते ते संकट दूर करण्यासाठी शासन ही घरं जी लाईन मारलेली आहे, ब्ल्यू लाईन, त्या लाईनच्या आतमध्ये येणारी घरं त्या ठिकाणची काढून त्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी घरं देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. दुसरा एक माझा प्रश्न आहे याच नगरविकास खात्यामध्ये की एखादं आरक्षण टाकल्यानंतर त्या ठिकाणी जर सातबारा झाला असेल पुणे महानगरपालिकेचा, तो सातबारा पुन्हा काढून त्या ठिकाणी त्या उद्योजकाला ती जमीन पुन्हा ताब्यात देते का, देता येते का?